नमस्कार. आता इथे घरामध्ये प्रिया ही प्रतिमाला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करत असते की आईला वेड लागलंय. ती रविराजला म्हणते, बाबा बघा ना, आई सगळं विसरत चालली आहे. मगाशी तिने ह्या फ्लॉवर पॉटमध्ये फुलं ठेवली होती असं ती म्हणते, पण या फ्लॉवर पॉटमध्ये तर मी काड्याच बघते, इथे काड्या आहेत तरी ती फुलं म्हणते. ती सगळं विसरत चालली आहे. त्या दिवशी पण म्हणते इथे मी उपमा करून ठेवला होता, तिने केलाच नव्हता. मला तर वाटतंय ना तिला आपण जरा हॉस्पिटलला घेऊन जाऊया. तेव्हा लगेच प्रतिमाला राग येतो. प्रतिमा प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुला काय वाटतंय मला वेड लागलंय, मला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये नेण्याचा विचार करतेस? हे बघ, मी तुझा हा प्लॅन आहे ना कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही. रविराज, मी तुम्हाला खरं सांगते, मी खरंच उपमा करून इथे ठेवला होता आणि मी फ्लॉवर पॉटमध्ये फुलंसुद्धा ठेवली होती आणि आता इथे अचानक गायब झाली. घरात तर मी आणि ही तन्वीच होतो, मग कोण असं करणार? तन्वीनेच ना. रविराज, तुला सांग तुम्हाला सांगते, ही तन्वी मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तन्वी म्हणते, नाही बाबा, खरंच नाही, मी असं का करेन आईच्या बाबतीत, बाबा विश्वास ठेवा. तेव्हा रविराज म्हणतो, हे बघ तन्वी, जर प्रतिमा बोलत असेल ना तर ते खरंच असेल, कारण प्रतिमा कधी खोटं बोलत नाही. तू का असं करतेस? तुला असं वाटतंय का की आईची मेमरी परत येऊ नये? अगं तिला आता सगळं हळूहळू आठवायला लागलं आहे. तिला आम्ही बाहेर झोपाळ्यावर गप्पा मारत बसायचो हे सुद्धा आठवायला लागलं आहे. आठवू दे ना गं तिला सगळं. तू का असं करतेस? का मुद्दाम असं करतेस? आता रविराजचं बोलणं ऐकून तन्वीला धक्का बसतो. प्रियाला आता खूपच भीती वाटते की जर हिला या मंदबुद्धीच्या बाईला सगळं आठवायला लागलं तर माझी वाट लागली. हिला जर आठवलं हिची खरी मुलगी सायली आहे तर हा रविराज मला हाताला धरून घराबाहेर काढेल. मग हे माझं ऐशोआरामातलं जगणं हे मला आता काहीच मिळणार नाही. मला काही करून काही दिवस गप्प राहायला पाहिजे, पण या मंदबुद्धीच्या बाईला मी मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणार. तर इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतात. सायली म्हणते, तुम्हाला एक साधा फोनसुद्धा करता आला नाही का? अर्जुन म्हणतो, काय करणार मिसेस सायली, अहो फोनची बॅटरी पूर्ण डेड झाली होती, कसा करणार, चार्जरसुद्धा नेला नव्हता. पण ते का होईना आम्हाला हा अथर्व विचारे भेटला ना ते खूप बरं झालं. पण सायली, जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत अथर्व विचारेबद्दल कुणाशी काही बोलू नका. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. आता अर्जुन म्हणतो, मग आता मला तुमच्याची एक गरमागरम कॉफी मिळेल का? सायली म्हणते, ठीक आहे, देते. तर कुसुम इकडे आता मधुभाऊंना म्हणत असते, बघितलं ना मधुभाऊ, तुमच्या जावई बापूंनी केवढा मोठा पुरावा आणला आहे. अहो खरंच अर्जुन ना खरंच खूप हुशार आहे. तुम्हाला वाटत होतं की अर्जुन काही करू शकत नाही, अर्जुनला तुम्ही सुटू नये असं वाटतंय, पण तसं काही नाही.
अर्जुनला तुम्ही सुटावं म्हणून तो किती धडपड करतोय, त्याला सुद्धा माहीत आहे तुम्ही निर्दोष आहात. पण तो महिपत आणि त्याची मुलगी साक्षी बघितलात ना कशा आधी हसत होते, दात काढून फिदी फिदी हसत होते. आणि जेव्हा अर्जुन आला, अर्जुन तुमचा वकील आहे हे समजल्यावर त्यांच्या थोबड्याचा रंगच उडाला. तेव्हा मधुभाऊ म्हणतो, हो मी सुद्धा बघत होतो त्यांची गंमत, मला सुद्धा हसायला येत होतं. आता हा मोठा पुरावा आणला आहे ना, त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि निकाल आपल्या बाजूने लागला पाहिजे. कुसुमताई म्हणते, असंच होणार मधुभाऊ, काळजी करू नका. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.